Welcome मित्रांनो, नॉर्थ पब्लिकेशन चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपल्या या चॅनलवर स्पर्धा परीक्षेसाठी येणारे वेगवेगळ्या प्रकारची गणिते सोडवली जातात. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जी सोपी टेक्निक्स आहेत किंवा ज्या ट्रिक्स आहेत त्या तुम्हाला दिल्या जातात. तर आपण काही मागच्या व्हिडिओमध्ये नफा तोटा किंवा शेकडेवारी यावरची काही गणिते बघितले. ठीक आहे, आता आपण आज पण एक स्पर्धा परीक्षा येणारे गणित बघणार आहे. तर गणित कोणतं आहे ते बघूया. तर गणित बघा, एक्स छेद 9 बरोबर 4 छेद एक्स, तर एक्स अधिक 2 एक्सची किंमत किती? तर तुम्हाला काय दिलंय त्यांनी, तर एक्स छेद 9 बरोबर 4 छेद एक्स. तर जे दिले ते मी लिहून घेतो, एक्स छेद 9 बरोबर 4 छेद एक्स. आता ऑप्शन काय बघा, पहिला ऑप्शन आहे 18, दुसरा ऑप्शन आहे 10, तिसरा ऑप्शन आहे 12 आणि चौथा ऑप्शन आहे 20. तर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की तुम्हाला असं जर आलं तर काय करायचं, तुम्हाला पहिल्यांदा तिरकस गुणाकार करायचा आहे. तिरकस गुणाकार काय येणार, एक्स गुणिले एक्स, एक्स गुणिले एक्स बरोबर 9 गुणिले 4. एक्स गुणिले एक्स किती येणार आहे, एक्सचा वर्ग बरोबर 9 चौक किती येणार आहे, 36. एक्स वर्ग बरोबर काय आले, 36 आले. तर आपल्याला एक्सची किंमत काढायची असेल तर काय करायला लागणार, 36 वर्गमूळ काढायला लागणार आहे. म्हणजे काय, एक्स बरोबर वर्गमुळात 36, एक्स बरोबर वर्गमुळात 36, एक्स बरोबर 36 वर्गमूळ किती येणार आहे, तर 36 वर्गमूळ येणार आहे 6. तर इथं माझी एक्सची किंमत आली आहे 6. तर तुम्हाला काय विचारलं, एक्स विचारलंय का नाही, तर तुम्हाला काय विचारलंय, तर एक्स अधिक 2 एक्सची किंमत विचारली. तर एक्स अधिक 2 एक्सची किंमत काढूया. एक्स अधिक 2 एक्स बरोबर, आता एक्स बरोबर 6 आले, एक्स अधिक 2 एक्स म्हणजे काय, 6 अधिक 2 कंसामध्ये एक्स, एक्स म्हणजे काय माझा 6 आहे. तर एक्स अधिक 2 एक्स म्हणजे काय, 6 अधिक 2 कंसामध्ये 6, 6 दोन्ही किती येणार आहे, 12 येणार आहे. पहिल्यांदा तुम्हाला गुणाकार करायचा, नंतर काय करायचे, बेरीज करायची. 6 अधिक 6 दोन्ही किती, 12, आणि 12 अधिक 6 किती येणार आहे, 18. तर तुम्हाला जे प्रश्न विचारले त्याचं उत्तर किती येणार आहे, एक्स अधिक 2 एक्स आपल्याला काढायचं होता, त्याचं उत्तर आले आपला 18. ठीक आहे, आता आपण ऑप्शन बघूया. पहिला जो ऑप्शन आहे, पहिला ऑप्शन आहे 18. तर आपलं काय उत्तर येणार आहे, आपलं पहिलं जे ऑप्शन आहे तो आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर आपलं गणित पूर्ण झाले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.